प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजप पॅनलची भव्य प्रचारसभा,प्रचंड गर्दीमुळे विरोधक संभ्रमात, नागरिकांचा भाजपला ठाम पाठिंबा. प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या प्रचार सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सेवखरे प्लॉट, दत्त कॉलनी व कानडी प्लॉट परिसरात आज- आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती लावली होती. सभेला मिळालेल्या तुफान गर्दीमुळे विरोधकांचे मनोबल खचल्याचे चित्र दिसून आले. भाजप पॅनलचे उमेदवार निरंजनदादा आवटी, अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे आणि मोहन वाटवे यांच्या प्रचारासाठी या सभा घेण्यात आल्या होत्या. परिसरातील नागरिकांनी भाजपच्या उमेदवारांवर विश्वास व्यक्त करत तुम्ही पुन्हा प्रचाराला आलात नाहीत तरीही भाजपचे चारही उमेदवार विजयी होतील अशा भावना जाहीरपणे व्यक्त केल्या. विशेष म्हणजे या प्रभागात एक वेगळेच चित्र पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील कदाचित एकमेव असा प्रकार असेल की विरोधी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निरंजनदादा आवटी यांचा प्रचार करताना दिसले. विरोधी उमेदवार प्रभागात फिरून एक मत निरंजन आवटी यांना द्या आणि उर्वरित तीन मते आम्हाला द्या असे मतदारांना सांगण्यात आले सांगत असल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. यावरून निरंजनदादा आवटी यांची लोकप्रियता आणि कार्याचा प्रभाव स्पष्ट होत आहे. या प्रचारादरम्यान भाजपच्या विकास कामांचा, पारदर्शक कारभाराचा आणि नागरिकाभिमुख धोरणांचा उल्लेख करण्यात आला. नागरिकांनीही रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता व मूलभूत सुविधांबाबत समाधान व्यक्त केले. प्रभाग चारमध्ये भाजप पॅनलला मिळणारा वाढता पाठिंबा पाहता येणाऱ्या निवडणुकीत भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
चौघं उभा राहतोय आणि त्याच्या प्रचाराच्या निमित्त इथं एवढ्या मोठ्या भव्य आणि दिव्य आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात मला वाटलं नव्हतं, कारण की मी सगळ्या माझ्या युवा सहकाऱ्यांना म्हटलं आपल्याला शिवकरी प्लॉटला मिटिंग घ्यायची आहे आणि पलीकडं सावंत प्लॉट आणि पुढचा सत्यसाई पार्क. तर एवढं इथं आल्यानंतर मला वाटलं आता रेग्युलर मिटिंग असेल, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल वीस आणि वीस वर्ष बापूंचं काम आणि पाच वर्ष काम केलेल्याचं कुठेतरी समाधान झालं असं मला वाटतं. कारण की आपण समाजामध्ये काम करत असताना समाजानं पण तेवढ्याच आत्मीयतेनं तुम्ही चांगलं काम करताय याची दाद दिली की पुढचे पाच वर्ष आम्हाला पळायला तेवढंच चार्जिंग पास होतं. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. इथं उपस्थित असणारे सगळेच वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि सर्वात महत्वाचे म्हणजे सगळे युवा सहकारी माझे, कारण की कुठल्याही प्रसंगी आमचं कुटुंबाचं सुखाचं असो दुःखाचं असो, राजकीय क्षेत्रात किती अडचणी असल्या तरी सगळे युवा सहकारी आमच्या पाठीमागे असतात आणि ते सांगतात की तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि तेच आमचे सगळे सहकारी उपस्थित व्यासपीठावरील सगळे उमेदवार, प्रज्ञा असेल, पत्नी माझी, आमचे या भागातील नेते दादासाहेब कांबळे असतील, माझे नलोडे बंडू शेट्टी, आमचे डेव्हलपमेंट फोरमचे सगळेच सहकारी. मी आपल्याला खरं तर प्रज्ञानं सगळं त्या भाषणात तिथं सांगितलेलं आहे, सगळ्या उमेदवारांनी आपली ओळख करून दिलेलं आहे. मी एवढंच सांगतो की शवकरे प्लॉटचे रोड आता थोडे खराब झालेत, पण आपण मध्यंतरी पाण्याच्या पाईपलाईनसाठी उकरलं त्यामुळे खराब झाले, पण तरी सुद्धा मी पाण्या ते रस्ते आपले सगळे मंजूर करून घेतलेले आहेत. जो वा-, वाढीव भाग आहे खालच्या साईडला, सहा नंबर रस्त्याच्या खालच्या साईडला, तिथल्या लोकांचा मोठा प्रश्न आहे की रस्त्याचा, पाण्याचा आणि ड्रेनेजचा. ड्रेनेजचा लेवल मिळत नसल्यामुळे ती जरा पेंडिंग आहे, पण परवा मी पाण्याची लाईन तिथं टाकून दिली.
ओके.
तुम्ही आला आणि मी पाचव्या का सहाव्या दिवशी काम चालू केलं. हा, फक्त मी पाणी तुम्हाला बोलतो, त्यावेळी पण मी सांगितलं होतं की पाणी मी लगेच सोडणार नाही, कारण की पाईपलाईन टाकून ठेवतो, ज्यावेळी माझी नवीन कनेक्शन इथं येईल पाण्याची लाईन. परवा आपल्या शवकरे प्लॉटसाठी खास परत सावंत प्लॉट आणि इथल्या भागातल्या लोकांसाठी आपण इंदिरानगरच्या टाकीवरनं स्पेशल लाईन टाकून इथं काम केलं, म्हणजे तुम्हाला जाता येता दिसला असेल. त्यामुळं पाण्याचा प्रश्नही संपून जाईल. रस्ते तर ऑलरेडी मंजूर आहेत, तुमच्या भागातले रस्ते मंजूर आहेत, ड्रेनेजचे लेवल मिळाले की ड्रेनेज होऊन जाईल. त्यामुळे कामाच्या बाबतीत कुठलीही शंका न बाळगता, फक्त आता या भागातला मोठा प्रॉब्लेम आहे तो एम एस सी बीचा लाईट व्होल्टेजचा प्रॉब्लेम. आणि भंडारे मॅडम, तुमच्या इथला रोड तुम्ही सारखं रोड घर बदलताय, त्यामुळे सारखं मला दुसरीकडे रोड बदलावा, त्यामुळे तुम्ही आणि दहा घर बदला, कारण तुम्ही आमचं आहे, त्यामुळे तुम्ही सांगाल तिथे मी रोड आणि पाणी करणार. वे विकास करतोय, विकास करतोय, कारण की या मॅडम एवढा फॉलोअप घेतात, कारण की शवकरे प्लॉटवर असताना सुद्धा म्हणजे सगळ्याच घेतात, पण विशेष करून मला त्यांचं कौतुक करावं लागेल, कारण की पाणी असेल, ड्रेनेज असेल, डांबाचा म्हणजे लाईटचा पोल असेल, इथं तर करून घेतले. आता सत्यसाई पार्कमध्ये गेल्यामुळे त्यांनी पाण्याची लाईन लगेच टाकून घेतली, रस्ता लगेच करून घ्यायला लावले, रस्ता जरा आता पेंडिंग आहे कारण होणार. म्हणजे मला सांगायचं काय आहे की तुम्ही पण सगळे कामाच्या मागे लागा, आमच्याकडनं काम करून घ्या. तुम्ही तुम्ही जेवढं काम सांगशील तेवढं आम्ही काम करणार.
साहेब ए ओ
एम एस सी बीच्या बाबतीत एम एस सी बीच्या बाबतीत ऑलरेडी इथं लाईटचा प्रॉब्लेम भरपूर आहे आणि अनेक ठिकाणी
मामा सांगितलं की हात करायला आपल्याला तुम्ही.
शवकरे काकू आल्या, मेंबरचं काम केलं, तर रस्ता पण मी मंजूर केलता, पण अंतर्गत काही गोष्टीमुळे तो रस्ता पहिला रद्द झाला, पण मी परत मंजूर केलाय. आणि आता रस्ता करताना कायदेशीर बाब सगळ्या मी तपासून कुणीही आडवं आले तरी तुमचा रस्ता करणार. हा, दोनशे किवीचा सिंगल फेज इथं कंटिन्यू होत असते, त्यामुळं आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सुरेश भाऊ खाडेंच्या माध्यमातून त्यांनी डीपीडीसी मधनं आपल्याला फंड दिला आणि जवळजवळ दोनशे किवीचा, होय ना, बरोबर ना, दोनशे किवीचा आपण इथं ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतलाय. एम एस सी बीच्या स्तरावर त्याची प्रोसेस पण चालू आहे, त्यामुळे मला वाटतं मॅक्झिमम दोन ते तीन महिने लागतील, तेही काम होऊन जाईल. याच्या व्यतिरिक्त आणि काय काम असतील तर मला सांगत जावा. खरं तर काम तुम्ही मला घरच्या मुलग्यासारखं सगळे सांभाळताय, पाच वर्ष तुम्ही आम्हाला तसंच जपलाय, त्यामुळे काम तुम्ही कधीही सांगा, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. पण आता आम्ही सगळे विनंती करायला आलोय पंधरा तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं. आपण गेले पंधरा वीस वर्ष बापूंवर अत्यंत निष्ठेनं प्रामाणिकपणे प्रेम केलात, त्यांना आशीर्वाद दिलात. मागच्या पाच वर्षात माझ्या माझ्यावर दिलात. मागच्या पाच वर्षात आम्ही जे उमेदवार घेऊन आलो त्यांना पण तुम्ही भरघोस मतांनी निवडून दिलं. यावेळी पण भारतीय जनता पार्टीनं चांगले उमेदवार दिलेले आहेत. पण माझी विनंती एवढी आहे की तुमच्याकडे प्रचार करत असताना आधी लोक येऊन गेलेत, भविष्यात येतील. विरोधकही सांगतात की निरंजनला एक मत द्या आणि बाकीचं आम्हाला द्या. पण माझी तुम्हाला विनंती आहे की पहिला या तिघांना द्या आणि मग मला द्या. कारण की अ ब क ही वर आहेत, मी लास्टला ड आहे. तुम्ही तिघं जर यांना मतदान केला तरच मला मतदान द्या, कारण की भारतीय जनता पार्टीनं पूर्ण विश्वास बापूंवर ठेवून हे पॅनेल दिलंय आणि ह्याच्यात कुठं दगाफटका झाला तर वैयक्तिक आमचं, माझं, बापूंचा आणि आवटी कुटुंबियांचा अपमान असेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे मग तुम्ही मनापासून विचार करा की विकास कामाला कोण धावून आलंय, तुमच्या सुखादुखात कोण धावून आलंय, आपण त्यांच्या पाठीशी राहायचं का महिनाभर येऊन म्हणजे पुढचे उमेदवार फक्त एकालाच मत द्या म्हणून मागतायत आणि आम्ही धाडसानं सांगतोय की दिला तर चौघांना द्या, कारण की आम्हाला तुमचं काम करायचं आहे, फक्त आम्हाला घरात कुणाला नगरसेवक करायचं नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की कुठल्याही बळी आमिषाला बळी न पडता, कुठल्याही अफवेला बळी न पडता, कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता आपल्याला या भागाचा विकास करायचा आहे, हे भाग डेव्हलप करायचा आहे. या भावनेनं भारतीय जनता पार्टीची इथं सत्ता येईल, भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचं राज्यात सत्ता आहे, आपल्याला निधी आणायला भारतीय जनता पार्टीची मदत होईल. त्यामुळे आपण भरघोस मताने पंधरा तारखेला चारीच्या चारी कमळ बटनावर आपण बटन दाबून बहुसंख्य मतानं निवडून द्या आणि पुन्हा एकदा दाखवून द्या की हा परिसर हा बापूंना मानणार आहे, भारतीय जनता पार्टीला मानणार आहे. एवढीच तुम्हाला मी सगळ्यांना इथं विनंती करतो. मी जास्त वेळ न घेता, कारण की आधीच तुम्ही फार वेळ इथं बसलेला आहे, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही इथं उपस्थित राहिलात. ही माझ्या आज दुसरी आमची दुसरी दुसरा दिवस आहे सभेचा, पण आनंद या गोष्टीचा आहे की एक सभा झाल्यामुळे मी मोकळा झालो, कारण की या सभाचा जर व्हिडिओ बघितला तर विरोधक इथं नाही वार्डात कुठे फिरणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. असाच आशीर्वाद आमच्यावर ठेवा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.